जी Lakshmi Narayan ji, thank you so much, Hyderabad से वॉचिंग कर रहे हो. हो शरीर ताई म्हणते किशोर दादा. लाईव्हवाले, कशी वाटली माझी शायरी? माझा नीला दादा मला सोडून गेला. तुमचा सबस्क्रायबर होता, पण तो माझा भाऊ होता. काय बोलू राधा? शायरी छान होती. फक्त एकच रिक्वेस्ट आहे की मी आधीच खूप हर्ट आहो, बाकी otherwise life, professional, personal, so please. रात्री पण असं झालं ना, तुषारदादांनी मला थोडं हर्ट केलं त्यांचा मेसेज वाचून. आता तू असं म्हणतेस, सो यार नाही कमेंट केली तरी चालेल, पण हर्ट नका करू प्लीज. जे ताई बोलत नाही त्यांना जेलमध्ये सेंड करेल ताई बोला. शरयू म्हणते असे. हम्म. हम्म. आहे थोडी नाराज. मला ना यायचीच इच्छा होत नाही लाईव्हला मी जेव्हा नाराज असेल तर. पण ना चॅनल प्रॉब्लेममध्ये येतं, कारण मला माझं दुःख लपवता येत नाही. मला त्रास होत असेल काही तर मला लपवता येत नाही.